आज करूया विदर्भ स्पेशल रेसिपी आणि ती म्हणजे पालक आणि तुरीच्या दाण्याचे आरण. ही विदर्भ स्पेशल रेसिपी आहे आणि ही फक्त हिवाळ्यात बनवल्या जाते, कारण तुरीच्या शेंगा ह्या फक्त हिवाळ्यातच येतात. चवीला अगदी मस्त लागतं आणि गरम गरम भातासोबत खूप छान लागते ही. तांदळाची जी कणी असते त्या कणीचा तो भात बनवला जातो आणि त्या कणीच्या भातासोबत असं हे गरमागरम तुरीच्या दाण्याचं आरण चवीला अगदी भारी लागतं, अगदी मटणापेक्षाही भारी लागतं. आणि ही रेसिपी फक्त हिवाळ्यात बनवल्या जाते, तिथे बनवायला सोपी आहे. मस्त संध्याकाळच्या जेवणात असं गरम गरम भात आणि हे पालक आणि तुरीच्या दाण्याचं आरण मस्त जेवण होतं. तर इथे मी घेतली आहे पालक, साधारण 0.75 जोडी पालक आहे, निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. पालक थोडीशी आपण जास्त घ्यायची आणि आता ही पालक आपण कापून घ्यायची. तर जितकी बारीक कापतील तितकी आपण ही कापून घ्यायची. तर इथे पालक कापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही पालक आपण घालायची कुकरमध्ये. नंतर मी घेतले टमाटर, तर 5-6 टमाटर घेतलेले आहे. त्याला टमाटर थोडे जास्त लागतात, टमाटरचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. आता हे टमाटरसुद्धा आपण पालकमध्ये मिक्स करायचे आणि तुरीचे दाणे घ्यायचे, साधारण एखाद वाटीभर तुरीचे दाणे घ्यायचे, ते सुद्धा पालक आणि टमाटरमध्ये मिक्स करायचे. नंतर यात पाणी घालायचं. तर मी इथे 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर यात थोडंसं आपण मीठ घालायचं आणि 1 चमचाभर तेल घालायचं, मिक्स करायचं. कुकरचं झाकण बंद करायचं आणि 5 ते 6 शिट्ट्या करून आपल्याला हे उकळून घ्यायचे. तर आता टमाटर घेताना काय करायचं, लाल टमाटर घ्यायचे, मस्त असे पिकलेले टमाटर घ्यायचे, कारण ते आंबट असतात आणि याला आंबट टमाटर लागतात. तर कुकर मी 5-6 शिट्ट्या करून कुकर थोडं थंड करून घेतलेलं आहे. झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता मस्त हे असं टमाटर पालक मस्त असे बॉईल झालेले आहेत. एकदा थोडंसं आपण घोटून घेऊया, पण हे खूप घोटायचं नाही, अगदी बारीक करायचं नाही, म्हणजे तुरीचे दाणे, पालक आणि टमाटर हे असे दिसायला हवे. अगदी आपण जसं वरण घोटून घेतो तसं घोटायचं नाही, हलकंसं थोडंसं आपण हे फिरवून घ्यायचं, त्यापेक्षा जास्त नाही. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे, खूप बारीक करायचं नाही. गॅसवर मी ठेवलं आहे भांडं, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं घालायचं. राई जिरं मस्त असं तळतळू द्यायचं. नंतर त्यात घालायचं आलं आणि लसूण. तर आलं लसणाची पेस्ट वापरली तरी चालेल, मी थोडंसं कुटून घेतलं. आलं लसूण मस्त फ्राय करून घ्यायचं. थोडंसं कढीपत्ता आपण घालायचं, 2-3 हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या ज्या घरात असतील त्या घालायच्या. एकदा फिरून घ्यायचं. लसूण मी आधी घातलेला आहे, कारण ते तेलात आपल्याला व्यवस्थित फ्राय करायला हवं, त्यानेसुद्धा चवीमध्ये फरक पडतो. नंतर एक छोटा कांदा घातला आणि कांदा हा 1.5 ते 2 मिनिट आपल्याला हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप परतायचं नाही, फक्त 1.5 ते 2 मिनिट. नंतर त्यात घालायचं आपण हळद आणि लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं. परत एकदा हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया.
नंतर यात घालायची थोडीशी मेथी. तर फोडणीत थोडीशी मेथी घालायची, असेल घरी तर वापरा, नसेल नाही वापरली तरी चालेल, पण फोडणीत जर मेथी घातली ना तर चवीला अगदी मस्त लागतं हे. नंतर त्यात ॲड करायचं आपण तुरीचे दाणे, पालक, टमाटर जे आपण उकडून घेतले ते त्यात ॲड करायचे, मिक्स करून घ्यायचं. आता मेथी घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर वापरा. तर आता हे मिक्स करून घेऊया. नंतर आपण यात मीठ घालायचं. तर सुरुवातीला पण आपण मीठ घातलं आहे, लक्षात ठेवायचं. मीठ घालून मिक्स करायचं आणि याला एक आपण उकडी काढायची मस्त. तर उकडी आलेली आहे, एकदा परत आपण मिक्स करून घेऊया. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर एक 4 ते 5 मिनिटे आपण उकडून घेऊया. जितकी जास्त उकळेल ना तितके याची चव वाढेल. तर 5 मिनिटं मी उकडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता वर मस्त असं तेलाचं तवंग आलेला आहे. शेवटी या थोडीशी आपण घालायची कोथिंबीर. तर हे याहीपेक्षा पातळ असतं, यात तुम्ही अजून थोडंसं पाणी वाढवू शकता, कारण हे पातळच असतं. गरम गरम भातासोबत खायचं असतं. तांदळाची जी कणी असते त्या कणीचा भात बनवायचा आणि त्याच्यावर हे असं पातळ पातळ मस्त असं घ्यायचं आणि मस्त असं सुरपून खायचं. चवीला अगदी भन्नाट लागतं. मटणापेक्षा भारी चव आहे आणि हे हिवाळ्यातच बनवलं जातं विदर्भात. विदर्भातली स्पेशल रेसिपी आहे. संध्याकाळच्या जेवणात तुम्ही हे मस्त असं बनवू शकता. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीकरिता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.